आमचे कार्यकर्ते प्रचारासाठी गेले असता तिथे त्यांना विरोध करण्यात आला, कारण त्या ठिकाणी पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू होता आणि त्यांना वाटलं की हे विरोध करायले आणि म्हणून त्यांनी मारहाण केली, दगड मारले त्यांना आणि अक्षरशः आमच्या लोकांना घायाळ केलं, त्यांना त्यांच्या गाड्या फोडलेल्या आहे. हे खरं म्हटलं तर या शासनाचा, या प्रशासनाची ही खरं म्हटलं तर अपयश आहे. एवढे मोठे जर दादागिरी होत असतील तर ही दादागिरी कुठेतरी थांबली पाहिजे आणि म्हणून आज आम्ही सर्वजण पोलीस स्टेशन समोर बसलो आहे. शिंदे गटाच्या आमदारांनी फोडल्या आमच्या गाड्या. ते उमेदवार होते तिथे. त्यांनीच फोडल्या, त्यांनीच फोडल्या. सगळ्या गाड्या त्यांनी फोडल्या तिथे. सगळे तिथे त्याचे कार्यकर्ते होते, सगळे कार्यकर्त्यांनी फोडल्या.
बाहेर गुंड आणले सगळे.
सगळे बाहेर
तिथं गाड्या फोडायला लागले.
काही नाही, ही आजची घटना नाही. प्रत्येक गावागावात, प्रत्येक सर्कलला यायच्या गाड्या चालल्यात. त्या गाड्यामध्ये त्यांचे माणसं आहेत, बायका बोलवायला लागलेत, फक्त बायकाला बोलवायला लागलेत. आणि म्हणजे बायका रेकॉर्डिंग करत नाहीत, बायका काही करत नाहीत, याचा ते फायदा घेऊन त्या बायकांना प्रत्येकीला 1,500-1,500, 2-2 हजार रुपये त्या पाकिटामध्ये द्यायला लागलेत आणि पैसे सर्रास वाटप करायला लागलेत. आम्ही पोलिसला कंप्लेंट केली, आम्ही निवडणूक अधिकाऱ्याला कंप्लेंट केली, त्याची साधी कुणी दखल घ्यायला तयार नाही. हे काय प्रशासन आहे? काही लोकशाही आहे? ही ठोकशाही चाललेली आहे. पण त्या तुम्हाला सांगतो, त्या उमेदवाराला तुमच्या मार्फत सांगू इच्छितो, तुझा बाप इथं जित्ता आहे, तुला पुरल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि म्हणून ही दादागिरी आता तुमची चालणार नाही. याचा मुकाबला हा सर्वसाधारण नागरिक या ठिकाणी करायला लागलाय. तुम्ही आत्ताच जाग्यावर या, नाहीतर तुम्हाला सांगतो, ईंट का जवाब पत्थर से दिल्याशिवाय राहणार नाही, हे मला तुमच्या मार्फत सांगायचंय. आणि मला सांगा, सगळं प्रशासन मिंद झालंय. आज ते कोण यायला लागलेत, कोणता पुण्याहून घायवळ येतोय, पोलीसला दिसत नाही, पोलीसला काय तक्रार नाही त्याची, त्याचा रेकॉर्ड नाही. तो यायला इथं त्या सावरखेड्याला, तिथं मला सांगा, सप्त्याच्या नावाखाली बोर्ड चाललाय आणि तिथं सर्रास महिला संध्याकाळी यायला लागल्यात. कोणता महाराज यायला तिथं, कोण तिथं कीर्तन करायलंय, हे काय यायला दिसत नाही का? आणि इथं चौकी चौकीवर गाड्या लावल्यात, आले की नंबर विचारायले, तुमचा नंबर काय, कुठं चाललो? अरे आम्ही सोयाबीन पेरायला आणि सोयाबीन आणायला चाललो आणि आम्हाला त्रास द्यायला लागलेत. या सर्वसामान्य माणसाला त्रास द्यायलेत आणि यायच्या पैसे भरून गाड्या यायल्यात. यायच्या काय डोळ्यात माती पडली काय पोलीसवाल्याच्या? हे एकेरी वागायला लागलेत. हे भलेही आमचे मायबाप आहेत, भाऊ आहेत, पण आता आम्ही यायला सोडणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. हे जर एकेरी जर वागत असतील ना, तर मग आम्ही सुद्धा यांना धडा शिकवू.